नमस्कार मित्रांनो, माझं नाव ज्ञानोबा सूर्यवंशी, राहणार मुक्काम पोस्ट कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. कृषिमित्र राजू भाऊ किनवटचे यांच्या मार्गदर्शनाखालचा प्लॉट 1 हेक्टर प्लॉट आहे. 12 जूनची टोकन आहे मित्रांनो. दोन ओळीतलं अंतर 1.5 फूट, दोन झाडातील अंतर 8 इंच आहे. आपली जमीन चांगली आहे, भारीची जमीन आहे. 50 फूट खोल काळी जमीन आहे. 4 फुटाचा बेड आहे मित्रांनो. वेळोवेळी मार्गदर्शन राजूभाऊंनी केलं, असंच पुढील वाटचालीसाठी त्यांचं मार्गदर्शन राहणार आहे. वेळोवेळी फोन केल्या केल्या मार्गदर्शन करतात ते आपल्याला. कसं आहे मित्रांनो, प्लॉट 12 दिवस कंप्लीट झालेले आहेत, 12-13 दिवस. इकडल्याला 13 दिवस झाले, इकडल्याला 12 दिवस झाले. 12-13 2 दिवसाची टोकन आहे मित्रांनो. फुले किमया ही व्हरायटी आपण निवडलेली आहे. बेसल डोसमध्ये 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, 1 bag निंबोळी पेंड, 25 किलो पोटॅश असा बेसल डोस एकरी प्रमाण दिलेला आहे. ही कुठेही तूट झालेली नाही, 100% उगवण शक्ती झालेली आहे. 44 नंबरची व्हील आपण वापरलेली आहे, तरी कोण्या ठिकाणी 3 4 3 4 40% 3 निघालेले आहेत, 30% 4 निघालेले आहेत बिया उगवण शक्ती. 20% 2 आणि 10% 1 आहे. तरी धन्यवाद राजूभाऊ, आपण वेळोवेळी मार्गदर्शन करत राहा, असेच आमचा प्लॉट डेव्हलप होत राहील. तरी धन्यवाद मित्रांनो.